नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण अजून एक वेगळ्या दुपट्याचं डिझाईन बघणार आहोत. खरं तर माझ्या मनात तुम्हाला एक झबलं दाखवावं असा विचार आला होता, परंतु झालंय असं की मी आता जाणार आहे गावाला, त्यामुळे माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. उद्या मी गावाला चालले आणि मी पुढचे 8 दिवस कदाचित इथे नसेन, कदाचित म्हणजे नाहीच आहे पुढचे 8 दिवस मी पुण्यात. तर त्यामुळे मी विचार केला की आपण आधी आता छोटासाच काहीतरी प्रोजेक्ट दाखवू आणि नंतर मग गावाहून आल्यानंतर मी तुम्हाला छान छान प्रोजेक्ट दाखवणार आहेत. इथे मी हिरव्या रंगाचा हा प्लेन कपडा घेतलेला आहे. हे बघा, हे राहिलेल्या कपड्यातनं घेतलं ना की त्याला हे असे टेलरकडचे सगळे दोरे चिकटलेले असतात, तर ते आधी काढावे लागतात. थोडक्यात हे 2 चौकोन घेतलेत मी. हा एक प्लेन कपडा आहे आणि हा आहे प्रिंटेड. तसेच अजून 2 चौकोन घेतलेत, हा प्लेन कपडा आहे आणि हा एक प्रिंटेड कपडा आहे. आता हे आपल्याला, हे मी हे बघा, याची सुलट बाजू आणि याची सुलट बाजू अशी एकमेकांवर ठेवली आहे. थोडक्यात मी हे उलटं ठेवलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, हां आणि सॉरी सांगायचं राहिलं, हा 8 बाय 8चा चौकोन आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला इथे बरोबर मधोमध अशी एक रेघ आखून घ्यायची आहे आणि बरोबर त्याच्या बाहेर दोनही बाजूंना पाव पाव इंचावर आपल्याला रेघा आखून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला ही रुलर वापरून दाखवतीये, याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडे पण ही रुलर कंपल्सरीली असली पाहिजे तरच तुम्ही असं काही करू शकता, तर असं काहीही नाही आहे. तुम्ही पट्टी घेऊन सुद्धा हे करू शकता, म्हणजे पट्टीने सुद्धा तुम्ही या रेघा आखू शकता आणि पाव इंचाचं जे अंतर आहे ना ते तुम्ही टेपने मोजून घेऊ शकता. माझा प्रॉब्लेम असा झाला आहे, गेले 8 दिवस माझी पट्टी घरात कुठे पडली आहे मला काही सापडायला तयार नाही आहे, त्यामुळे मला ही साधनं वापरावी लागतात. हे असंच आपल्याला दुसऱ्या भागावर पण आखून घ्यायचे. अशा रेघा आखून घेतल्यानंतर या ज्या बाजूच्या रेघा आहेत ना त्याच्यावर आपल्याला शिलाई करायची आहे आणि मधली रेघ तशीच सोडायची आहे. थोडक्यात इथे आपण नंतर कापणार आहोत, आधीच कापायचं नाही, आधी इथे शिवण मारून घ्यायची आणि मग हे कापायचं.
तुम्हाला हे सगळं न आखता जर जमत असेल तर तुम्ही हे असं करू शकता. हे मला सुद्धा जमतं की इथे काही आखण्याची गरजच नाही, दोन्ही बाजूनी मी पाव पाव इंचावर सरळ शिलाई मारू शकते. परंतु जे नवीन शिकणारे आहेत त्यांना हे जमत नाही, मग त्याच्यासाठी काय आयडिया करायची म्हणून मी हे दाखवलेलं आहे. या दोनही चौकोनांना मी इथे दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे आणि अगदी तुम्ही बघू शकता एकदम बारीक टीप मी इथे ठेवलेली आहे. याचं कारण असं, हे कपडे ना थोडेसे पातळ असतात, जर थोडी लूज टीप ठेवली तर जेव्हा आपण ते असं उलटतो त्यावेळेला ती शिलाई दिसते. इथे आपण बरोबर मधोमध कापून घेणार आहोत. कात्रीने कापलं तरीही चालेल, मला कटरची जास्त सवय आहे म्हणून मी हे कटरने कापते. हे दोनही चौकोन म्हणजे हे चार चौकोन एकत्र मी कापून घेतलेले आहेत. आता याला मी व्यवस्थित इस्त्री करून घेणार आहे. आधी इकडनं दाबून अशी इस्त्री करून घ्यायची. हे म्हणजे काय करायचं, हा कपडा इकडे हा कपडा इकडे असं ठेवून व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आणि नंतर सुलट बाजूने इस्त्री करायची. इस्त्री करून झाल्यानंतर पुढे काय करायचं हे आपण नंतर बघू. आपण आता हे चारही चौकोन जोडून याला इस्त्री करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे आधी नीट करून घ्यायचे सगळे, म्हणजे ही जी टोकं बाहेर आलेली आहेत ना ही आपल्याला आधी सगळी व्यवस्थित करून घ्यायची आहे, किंवा इथे कुठेतरी वाकडं तिकडं असेल तर ते आपल्याला सरळ रेषेत आणायचं आहे. आता ते आपलं सरळ रेषेत आहे की नाही हे कळण्यासाठी या रुलरचा मला खूप छान उपयोग होतो. तुम्ही बघू शकता इथे अशी एक ही रेघ आहे, तर ही रेघ मी बरोबर आपली ही जी शिवण आहे ना याच्यावर अशी बरोबर मी ही रेघ ठेवणार, म्हणजे माझ्या लक्षात येतं की माझं कुठे कमी जास्त वगैरे कापण्यात झालेलं आहे का. कारण ज्या वेळेला ही रेघ या माझ्या खालच्या चौकोनाला मॅच होते त्यावेळेला कुठे एक्स्ट्रा आहे हे मला बरोबर समजू शकतं. तर आता हे जे एक्स्ट्रा आहे ते मी असं कापून टाकणार आहे आणि हा चौकोन पुन्हा व्यवस्थित सरळ करून घेणार. या बाजूनी घेतलं तसंच मी आता चारही बाजूनी ते करून घेणार आहे. अशा प्रकारे हा चौकोन मी व्यवस्थित करून घेतला. आता तसेच हे राहिलेले तीनही त्रिकोण मी व्यवस्थित ट्रिम करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आता हे मी सगळे व्यवस्थित ट्रिम करून घेतलेले आहे. आता याचे आपल्याला 4 समान भाग करायचे आहेत. मग ते 4 समान भाग कसे करायचे, तर हे बघा, आता बेचोक 8, आता इथे 8 मध्ये पाऊण इंच कमी आहे ना, मग तो पाऊण इंच या 4 भागातनं आपल्याला समान कमी करायचा आहे. म्हणजे 1.75, 1.75, परत इथे 3.5 वर एक खूण येईल, इथे पुन्हा 5.25 वर एक खूण येईल आणि हा राहिलेला बघा हा, तुम्ही आता माझं हिशोब बरोबर आहे का मला तेवढंच सांगा. इथे 1.75 नंतर आलं, इथे पण 1.75 नंतर आलं, इथे पण 1.75 नंतर आलं आणि हे जे पुढचं आहे इथे पण 1.75 नंतर आलं. आता हा एखादं सूत हे इकडे तिकडे आहे, एवढ्यानी काय आपल्याला फारसा फरक पडणार नाही. आता इथे पण आपल्याला तसंच मार्किंग करून घ्यायचंय, पण माझ्याकडे ही रुलर असल्यामुळे मी आता ते मार्किंग करत बसणार नाही, कारण त्याच्यामध्ये वेळ जाईल. मग मी आता काय करणार, हे बघा इथे 1.75 आहे, तिथे मी ही रुलर ठेवणार आणि ही पिवळी रेघ दिसते ना तुम्हाला, तर ती बरोबर या कडेला मॅच होईल, म्हणजे हा ज्या चौकोनाची ही जी कड आहे त्याला ती मॅच होईल, अशा पद्धतीने मी अरेंज करणार आणि डायरेक्ट हे मी कट करून घेणार. अशा 4 पट्ट्या आपल्याला प्रत्येक चौकोनाच्या करायच्या आहेत. फक्त या केसमध्ये आपल्याला एक अगदी आवर्जून लक्षात ठेवायला लागेल, प्रत्येक वेळेला पट्ट्या कापताना याच डायरेक्शनमध्ये आपल्याला कपडा ठेवायचा आहे, जसा आपण तो ठेवला होता. तो जर तुम्ही असा ठेवून कापलात तर मात्र सगळं डिझाईन आपलं बिघडून जाईल. मी आधी तुम्हाला सॉरी म्हणते, कारण मी आधी तुम्हाला सांगायला विसरले की आपल्याला प्लेन कपड्याचा पण एक चौकोन लागणार आहे 7.25 बाय 7.25चा, म्हणजे याची शिवल्यानंतर जी लांबी रुंदी होते तेवढाच तुकडा आपल्याला प्लेन पण नंतर घ्यायचा आहे, हे सांगायला हवं होतं, ते राहिलं, त्याबद्दल सॉरी. इथे आपण या जोडलेल्या चौकोनांच्या समान पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. प्रत्येक चौकोनाच्या आपल्याला 4-4 पट्ट्या मिळाल्या आणि ह्या प्लेन कपड्याच्या पण मी त्याच लांबी रुंदीच्या 4 पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे डिझाईन आधी मांडून घेऊ आणि त्यानंतर मग आपण ते शिवायला घेऊ. आपण जेव्हा हे चौकोन कापून घेतले त्यावेळेला त्याची अरेंजमेंट अशी होती, बरोबर. आता आपल्याला फक्त हे फिरवायचे, ही इकडे ठेवायची, ही इकडे ठेवायची, ही इकडे ठेवायची आणि ही इकडे ठेवायची. अशा ह्या चार पट्ट्या आपण अरेंज करून या एकमेकांना जोडायच्या आणि त्याच्या बाजूला आपल्याला हा एक प्लेन कलरचा प्लेन कलरची पट्टी जोडायची. हे असं आपल्याला सगळ्या चौकोनांना करायचं आहे. आत्ता मी काय जी अरेंजमेंट पहिल्या याला केली तर ती तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, आपण कापताना असं करून ठेवलं होतं. आता हे फक्त आपल्याला असं उलटं फिरवायचं आहे. हे इकडनं, हे इकडनं, हे इकडनं आणि हे इकडनं. हे असं ठेवून घेतलं की त्याला एक हिरवी पट्टी जोडायची. हे बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितल्यासारखं आता हे असं मी मांडून घेतलेलं आहे. हे बघा, आपण असं हे मांडलेलं होतं. आता आपल्याला जो छोटा त्रिकोण आहे ना त्याच्या बाजूला आधी ही प्लेन पट्टी जोडून घ्यायची आहे आणि मग बाकीच्या जोडायचे. हे बघा, आता इथे हा सगळ्या पट्ट्या मी तुम्हाला सांगितल्यासारख्या जोडून मी हे पुन्हा एकदा व्यवस्थित ट्रिम करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे कुठेही जे, कारण काय होतं शिवल्यानंतर पुन्हा ते कमी जास्त होतं, तर त्यावेळेला पुन्हा ते एका साईजमध्ये आणणं गरजेचं असतं. तर आता मी याची अरेंजमेंट करून तुम्हाला दाखवते. अशी अरेंजमेंट करू शकता किंवा हे बघा अशी पण तुम्ही याची अरेंजमेंट करू शकता. हे असं ठेवू शकता. हे बघा, अशी अरेंजमेंट करू शकता. मी हे असं ठेवणार, हे असं ठेवणार, हे असं ठेवणार आणि हे असं ठेवणार. अशी अरेंजमेंट मी याची करणार आहे. आणि आता मी हे सगळं जोडून घेते आणि मग तुम्हाला मी याचं फायनल लुक दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आता मी हे शिवून पूर्ण केलेलं आहे. मला जसं डिझाईन हवं होतं तसं मी बनवलेलं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक सांगते की हा हिरवा कपडा असा ॲडजस्ट मी केला, याचं कारण असं की माझ्याकडे हा अजून भरपूर कपडा आहे, म्हणजे अशा पट्ट्या पट्ट्या आहेत. तर ज्या वेळेला मी हे दुपटं म्हणून तयार करेन या डिझाईनचं, त्यावेळेला मला बाजूने हिरव्या पट्ट्या लावता येईल आणि त्याला अजून एक छान गेटअप येईल. हा जो कपडा आहे हा माझ्याकडे खूप कमी होता म्हणून मी हा बाहेर ठेवला. हा जर मी आतमध्ये ठेवला असता ना तर मग मला ज्या पट्ट्या जोडायच्या आहेत त्या पण याच रंगाच्या लागल्या असत्या, त्या माझ्याकडे नव्हत्या, त्यामुळे मी ही आयडिया केलेली आहे. तुम्हाला हवी तशी अरेंजमेंट तुम्ही करून हे या प्रकारचं दुपटं बनवू शकता, किंवा दुपटंच बनवायला हवंय असंही नाही.
याचं तुम्ही कुशन कवर म्हणून पण वापर करू शकता. याला बाजूने अजून वेगळ्या पट्ट्या जोडायच्या किंवा तुम्ही जे काय कपडा जो घेतलेला असेल तो कपडा अजून थोडासा याला बाजूनी चारी बाजूनी पट्ट्या जोडायच्या आणि याचं कुशन कवर करायचं, असं पण तुम्ही हे करू शकता. याच्यात अजून एक आयडिया आहे, ती सांगते मी. आता मी ही अशी अरेंजमेंट केलेली आहे. मगाशी मी तुम्हाला जी गुलाबी रंग आतमध्ये आणि हे बाहेर ठेवून दाखवलं होतं, तर जर तुम्ही मोठ्या कपड्याचं बनवणार असाल, म्हणजे तुमच्याकडे जर मोठे कपडे असतील तर मग काय करायचं, एक डिझाईन असं बनवायचं, एक डिझाईन असं बनवायचं, पुन्हा तिसरं जे डिझाईन आहे ते असं बनवायचं. अशा प्रकारे तुम्ही ती अरेंजमेंट केली तर त्याचं एक मोठं क्विल्ट होऊ शकतं आणि ते पण मग कॉम्बिनेशन खूप छान दिसेल. म्हणजे एक हे एक हे आतमध्ये, अशा प्रकारे. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचा बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. त्याचप्रमाणे हे डिझाईन असं चांगलं दिसतंय का दुसऱ्या बाजूने अरेंजमेंट केल्यावर चांगलं दिसलं असतं, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आपण आता भेटू पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.